सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्ताच्या सदैव पाठीशी राहणारे आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणारे श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री दत्तगुरू महाराज यांची सेवा आपल्याला दत्त जयंती दिवशी करायची आहेत. काय सेवा करायच्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, दत्त जयंती सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आहे. आपल्याला दररोज नाही सेवा करता आल्या तर काही हरकत नाही, पण दत्त जयंती दिवशी आपल्याला वेळात वेळ काढून दत्तगुरूची आणि स्वामी महाराजांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आपण दररोज महाराजाकडे काही ना काही मागत असतो, पण त्यासाठी महाराज आपल्याला काही ना काही देतात, तर आपण महाराजांना काहीच देत नाही आणि महाराजही आपल्याकडून कोणतीच अपेक्षा करत नाहीत. महाराज आपल्याला सारखे काही ना काही देत असतात. आपण महाराजांना काहीच देत नाही, तर आपण महाराजांना दत्त जयंती दिवशी जास्तीत जास्त सेवा द्यायच्या आहेत, म्हणजे महाराजांची आणि श्री दत्तगुरूची सेवा करायची आहे. दत्त जयंती दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. दररोजची नित्यदेवाची पूजा करा आणि नंतर आपल्याला स्वामी सारामृत ग्रंथाचा पाठ करायचा आहे, म्हणजे एकवीस अध्यायाचे वाचन करायचे, तेव्हा तो एक पाठ पूर्ण होतो आणि त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करा. तुम्ही अकरा माळीपेक्षा जास्तही करू शकता. आपल्याला इथे स्वामी महाराजांची सेवा मोजून मापून नाही करायची, जेवढ्या जास्त सेवा होईल ना तेवढी जास्त सेवा करा. त्यानंतर गुरुचरित्र अवतरणिका वाचा. स्वामींचा तारक मंत्र अकरा वेळेस पठण करा. अकरा वेळेस नाही जमला तर तीन वेळा मात्र पठण जरूर करा. जर तुमच्याकडे दत्तगुरूची मूर्ती असेल तर अभिषेक करा. स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवर देखील आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. मूर्तीला अत्तर लावा, हार घाला आणि नंतर पुरुष सूक्त म्हणा. त्यानंतर श्री सूक्ताचे पठण करा. स्वामी चरित्र अवतरणिका वाचा आणि स्वामींचा एक माळी श्री स्वामी समर्थ हा जप करा.
आणि दत्तगुरूचा मंत्र तुम्ही कोणताही मंत्र म्हणू शकता. जर यापैकी एकही सेवा नाही जमली तर श्री दत्तगुरूंची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे औदुंबराच्या झाडाला दत्त जयंती दिवशी एकशे आठ प्रदक्षिणा घाला आणि प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे म्हणत एकशे आठ प्रदक्षिणा घाला. एवढी जरी सेवा केली तर दत्तगुरू तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील, कारण औदुंबराच्या झाडाखाली प्रत्यक्ष दत्तगुरूचा वास असतो. आणि घरातील सर्वांनी मिळून आरती करा. जर तुम्हाला दत्त मंदिरात जाता आले तर दत्त मंदिरात जा, स्वामी महाराजांच्या केंद्रात जा, स्वामी महाराजांचे आशीर्वाद घ्या. दिवसभरात दत्तगुरूची जास्तीत जास्त नामस्मरण करा, स्वामींचे नामस्मरण करा. आपल्याला दत्त जयंती दिवशी या ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या सेवापैकी जेवढ्या जमतील ना तेवढ्या सेवा जास्तीत जास्त करा. दत्त जयंती दिवशी वेळात वेळ काढून या सेवा नक्की करा. दत्त महाराजांची व स्वामी महाराजांचा आशीर्वाद भरभरून घ्या. तुम्हाला वर्षभरात कोणत्याही कामात अडचणी येणार नाहीत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.